हाय. लाईक करत राहा प्लीज. जे लाईव्हमध्ये ॲड झाले आहेत त्यांनी लाईक करा. झालं का जेवण? नाही, अजून जेवण नाही झाले, बनवायचे अजून. हाय सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज जे ॲड झाले आहेत त्यांनी हाय पाठवा आणि लाईक करत राहा प्लीज. सुमित सलगावकर, सुमित सलगावकर, हाय सुमित भाऊ, हाय. काय करताय? झालं का सर्वांचं जेवण? जेवण झाले आहेत का? संजय लवंगे सेड हाय. हाय संजय भाऊ, हाय. सर्वांना दीपा अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना. जे आपल्या लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहेत, लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करत राहा. सुमित, असू दे ग, कळलं मला. हो, ते पटकन तुमचं सरनेम खूप मोठा आहे ना, त्यामुळे. सुमित सलगावकर, जय शिवबा महाराज. जय शिवबा भाऊ, सुमित भाऊ, जय शिवबा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जे आपल्या लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहेत सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांचे आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे लाईव्हमध्ये ॲड झाले आहे त्यांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि दीपा अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
दीपक पाटोळे, ताई तुमचं लव्ह मॅरेज या अरेंज मॅरेज आहे, खरं बोला.
बारिश है इधर.
आमचं लव्ह मॅरेज. विक्रम भाऊ हाय. विक्रम भाऊ, जेवण झाले का? विक्रम भाऊ, जेवण झालं का? तर नाही भाऊ, अजून जेवण नाही झालं. तुमचे झाले का जेवण? विक्रम भाऊ, लाईव्ह क्लिअर दिसतोय का आज? कारण इथे नेटवर्क प्रॉब्लेम खूप आहे, त्यामुळे लाईव्हला प्रॉब्लेम होत असतो. सुमित भाऊ बोलताय, ताई खूप गोड दिसते. ओके भाऊ, thank you. Please like करत राहा. जे आपल्या लाईव्हला ॲड झाले आहेत, प्लीज लाईक करत राहा. जे आपल्या लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहेत त्या सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हमध्ये जॉईंट झाला, तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अमोल कांबळे हाय. अमोल भाऊ हाय. नमस्कार ताई. नमस्कार भाऊ. अमोल भाऊ म्हणताय, जेवण झालं का ताई तुमचं? नाही भाऊ, अजून जेवण नाही झालंय. तुमचं झालं का? सोनिया बापू हाय. हाय भाऊ, हाय. गणेश बांबेरे, ताई तुझे मराठी गाण्यावर सुंदर रील असतात, मला आवडतात. Thank you भाऊ. प्लीज तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. जे लाईव्हमध्ये जॉईंट झाले असतील त्यांनी अजून कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट असू द्या. सुमित भाऊ म्हणताय, या गोव्यात स्वागत आहे ताई. ओके भाऊ. सिद्धेश भाऊ हाय. मोनाताई हाय. भाऊ हाय, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सिद्धेश भाऊ, जेवण झालं का तुमचं? सोन्या बापू, झाले का जेवण ताई? नाही भाऊ, अजून जेवण नाही झाले. ताई लाईक केलं 4. ओके भाऊ, thank you. Krishna अरे हाय सिस्टर, बरे आहोत का? हो, मी मजेत आहे भाऊ, तुम्ही कसे आहात? सिद्धेश सावंत देसाई, दीपा अमावस्या निमित्त हा.
दीपा अमावस्या निमित्त हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. भाऊ, तुम्हाला पण दीपा अमावस्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. माझं आत्ताच दीपपूजन वगैरे झालं, थोडा उशीर झाला. झाले पूजा वगैरे आत्ताच झाली आहे. अमोल कांबळे, नाही ताई, अजून जेवण नाही, आता जाणार जेवायला. ओके भाऊ. गणेश भांबेरे, काय करते तू? काही नाही. अमोल कांबळे, ताई मी सबस्क्राईब कधीच केला आहे, 8 दिवस झाले आहे सबस्क्राईब करून. ओके भाऊ, thank you. असंच असंच सपोर्ट करत राहा. शिवाजी नवळ सेड हाय. हाय भाऊ. अमोल कांबळे, लाईक बी केला आहे ताई तुम्हाला. ओके भाऊ, thank you. असंच सर्वांचा सपोर्ट असू द्या आणि जे आपल्या लाईव्हमध्ये आहेत त्यांनी प्लीज लाईक करत राहा, प्लीज लाईक करा. सिद्धेश भाऊ, जेवण झालं ताई तुमचं? आज काही जेवण स्पेशल ताई? गुरुवार नाही, स्पेशल असं काही जेवण नाही, रोजचंच आहे आणि नैवेद्य म्हणून मी शिरा बनवला आहे. बाकी स्पेशल असं काही नाही, रोजचं जेवण आहे, डाळ भात वगैरे. सिद्धेश भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ ताई, साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ भाऊ. काय करताय सिद्धेश भाऊ, तुमचं जेवण झालं का? नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मध्ये मध्ये लाईव्ह ब्रेक होतो.
केक नाही भरले अजून.
सोन्या भाऊ, ताई कुठून बोलता? नाशिकवरनं भाऊ. तुम्ही कुठून बोलताय सोन्या भाऊ, तुम्ही कुठून बोलताय? अमोल कांबळे, मराठी माणूस ताई मोठा होऊ दे. हो, तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, म्हणजे नक्कीच आम्ही पण पुढे जाणार. आमचाही सपोर्ट तुम्हाला असणारच आहे. अमोल भाऊ, तुम्ही सर्वांनी प्लीज सपोर्ट करत राहा आपल्या मराठी मुलींना पण. सोन्यापूर संगमनेर, ओके ओके सोन्या बापू भाऊ. जे लाईव्हमध्ये ॲड झाले आहेत त्या सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज दीपा अमावस्या स्पेशल सगळ्यांकडे काय आहे? सलीम शिंदे, सबस्क्राईब सब करा, रिटर्न करतो सर्वांना. ओके.
सलीम शिंदे, नमस्कार ताई. नमस्कार भाऊ. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज असलेल्या दीपा अमावस्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दीपा अमावस्यानिमित्त सर्वांकडे आज काय आहे विशेष? सलीम, जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय, जय शंभूराजे भाऊ. सलीम भाऊ, लाईक डन ताई. ओके भाऊ, thank you. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये जॉईंट झाला त्याबद्दल खरंच तुमची आभारी आहे सलीम भाऊ. अमोल कांबळे, ताई जेवण करून येतो तुमच्या लाईव्हला. ओके भाऊ, जेवण करून घ्या. आम्हालाही जेवण करायचंच आहे, पण म्हटले 15-20 मिनटं थोडा लाईव्ह घेऊया. अमोल कांबळे, ताई गटारी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you भाऊ. आमच्याकडे गटारी असं काही नाहीये. दीपपूजन केलं आम्ही. तुम्हाला दीपा अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. अमोल शिवणकर, ताई जय महाराष्ट्र. ताई साहेब, जय महाराष्ट्र भाऊ. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सलीम भाऊ, ताई मी तुमच्या व्हिडिओला लाईक कमेंट केले आहे मी आता. ओके भाऊ. ओके, मीही तुमचाही चॅनल असेल तर नक्की बघते. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा सलीम भाऊ. अमोल कांबळे, आज गटारी अमावस्या, आमच्याकडे ताई मटण असतं. ओके भाऊ. अमोल भाऊ म्हणताय यावा नांदेडला. हो येऊ, कधी टाइम भेटला तर नक्की येऊ. अमोल भाऊ म्हणताय काकी उद्यापासून श्रावण महिना चालू होतो, एक महिना चालत नाही आमच्याकडे मटण खायला. हो, श्रावण महिना आम्ही पाळतो. जोपर्यंत गणपती विसर्जन होत नाही तोपर्यंत श्रावण महिना पाळतो आणि नंतर नवरात्रीचे 9 दिवस. श्रावण महिन्यात उपवास करता का तुम्ही? श्रावण महिन्यात उपवास करतात का? लाईव्हला जॉईंट असलेल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. सर्वांना शुभेच्छा मनापासून, जे तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हमध्ये जॉईंट झालात. विक्रम भाऊ, तुम्ही बोलताय की जेवण करायला गेला? विक्रम भाऊ, तुम्ही जेवण करायला गेलात काय? मी थोडा वेळाच लाईव्ह घेत आहे आणि ब्रेक होती. विक्रम भाऊ, ताई साहेब सॉरी, एक कॉल आला होता. ओके भाऊ, मी आत्ताच बोलले. विक्रम भाऊ, तुम्ही लाईव्हला आहेत की जेवण करायला गेला? बोला विक्रम भाऊ, आज काय स्पेशल? आवाज येतोय का क्लिअर? प्लीज आवाज क्लिअर येतोय का सांगा.
सुनील गायकवाड, तुम्ही कोण आणि कुठून आहात? मी नाशिकवरनं आहे. माझे नाव मोहना आहे. विक्रम भाऊ, काही नाही, आत्ताच आलो, फ्रेश झालो. ओके भाऊ. विक्रम भाऊ म्हणता, जेवण बनवत आहे, मग जेवण करायचं. ताई कुठे गेल्यात? विक्रम भाऊ, तुम्ही जेवण बनवत आहे, ताई कुठे गेल्यात? अमोल कांबळे, सोमवारचा उपवास असतो 4 आठवडे. ओके. मीही ह्यावेळेस सोमवारचा उपवास करणार आहे. विक्रम भाऊ, हो. ओके भाऊ. सोन्या बापू, ताई रोज लाईव्हला असता का? हो, मध्ये एक दिवस नव्हते लाईव्हला, आत्ताच माझं लाईव्ह स्टार्ट झालेला आहे. तर शक्यतो रोज लाईव्हला येण्याचा प्रयत्न करते. आपण एक आता फिक्स टाईम ठेवायचा आहे आणि त्या टायमालाच लाईव्ह घेत जाणार आहे. शक्यतो अजून टाईम फिक्स झालेला नाही आहे. टाईम फिक्स करणार आहे मी लाईव्हचा. सलीम शिंदे, सबस्क्राईब रिटर्न करा. हो भाऊ, ओके, नक्की. सलीम शिंदे, ताई सबस्क्राईब व लॉंग व्हिडिओला लाईक कमेंट केलं. सलीम, सबस्क्राईब रिटर्न करा. ओके भाऊ. विक्रम कदम, तुमची वहिनी जेवण बनवते. ओके. नाही, तुम्ही बोललात ना जेवण बनवायचं, म्हणून म्हटले कुठे गेल्यात वहिनी. सलीम शिंदे सेड हाय हाय. ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करत राहा. विक्रम भाऊ, वहिनी, हो वहिनी, समजलं मला ते. एक मिनिट हा, एक कॉल येतो, एक मिनिट. हाय. हाय.